ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी पेटवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जालन्याच्या नीलमनगर भागात एका अज्ञात व्यक्तीनं वाघमारेंच्या गाडीला आग लावली आहे. या घटनेचा धक्कादायक सीसीटीव्ही सुद्धा समोर आलाय. अज्ञात व्यक्तीनं रात्रीची वेळ साधली. वाघमारेंची गाडी कॉलनीमध्ये उभी होती. हा व्यक्ती कॅनमध्ये ज्वलनशील पदार्थ घेऊन आला. गाडीवर टाकलेल्या कव्हरवर चारही बाजूंनी त्याने ज्वलनशील पदार्थ टाकला. यानंतर त्याने गाडीला आग लावली. आगीने भडका घेतला आणि क्षणात गाडीवर टाकलेलं कव्हर जळून खाक झालं. यामध्ये कोणतीही जीवितहानी जरी झाली नसली तरी गाडीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेनंतर नवनाथ वाघमारे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पहा.
आणि आपली गाडी जाळण्याचा प्रकार झाला, काय विषय?
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. शरद पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्या समर्थकांचा आणि विशेषतः मनोज जरांगे, बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले.
समोर लाईट बा नहीं, उजाला है पूरा.
कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल पाच दुप काल म्हणजे दुपारी पाच वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल पाच वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर दोन पाच माणूस चलत, त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला, कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी काही जरांगेसारखा भिकारचोट नाही, मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी जा गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदार असलो की माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील.
परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायले तर चालेल का? परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत. आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत. आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत. परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसी सुद्धा अशा गोष्टी करू शकते ना. परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना, ओबीसी कार्यकर्त्यांना, ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठे कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत, निर्बंध लावण्याचं काम करतो. परंतु जरांगेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की ही हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेला कटकार असणार नाही. परंतु माझी गाड्याने मला गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी लढत राहणार, मी बोलत राहणार.
नवनाथ वाघमारे आरक्षणाच्या मुद्द्यावर सातत्याने ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहेत. गाडीवर झालेला हल्ला जरांगे समर्थकांचा कट असल्याचा आरोप नवनाथ वाघमारेंनी केलाय. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार सुद्धा केली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. दरम्यान नवनाथ वाघमारेंच्या गाडीवर अशा प्रकारे झालेला हल्ला यामुळे आता परिसरात खळबळ उडाली आहे.